नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सिंहगड रोड पोलिसांची धडक कारवाई. 71 वर्षीय वृद्धाची फसवणूक करणारा सराईत गुन्हेगार 24 तासात जेरबंद. सिंहगड रोड पोलिसांनी केवळ 24 तासांच्या आत 71 वर्षीय वृद्धाची फसवणूक करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गजाआड केले आहे. दिनांक ऑक्टोबर 25 रोजी आशिष अपार्टमेंट, आनंदनगर, सिंहगड रोड येथे झालेल्या फसवणुकीच्या घटनेनंतर पोलिसांनी जलद गतीने तपास सुरू केला होता. सदर प्रकरणी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तपास पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू ठेवला. दिनांक ऑक्टोबर 26 रोजी पोलीस अंमलदार संदीप कांबळे व समीर माळवतकर यांना बातमी मिळाली की फसवणूक करणारा इसम सय्यद नगर हडपसर येथे मोपेडसह थांबलेला आहे. त्यावरून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला शिताफीने ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीचे नाव इरफान बबलू अली, वय 24 वर्षे, राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे असे समोर आले. त्याच्याकडून सोन्याची अंगठी आणि गुन्ह्यात वापरलेली ॲक्सिस मोपेड मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. आरोपीस दिनांक ऑक्टोबर 27 रोजी अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दायंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे उल्हास कदम, तपास पथक पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, अमोल मालुसरे, पोलीस अंमलदार संजय शिंदे, उत्तम तारू, अण्णा केकाण, विकास बांदल, देवा चव्हाण, राहुल ओलेकर, निलेश बोर्डे, सागर शेडगे, विनायक मोहिते, गणेश झगडे, सतीश मोरे, समीर माळवतकर, संदीप कांबळे व तानाजी सागर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.